नारायणा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा चौथा वर्धापन दिन व फिजिओथेरपी या नवीन विभागाचा शुभारंभ सोहळा संपन्न. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रविवारी श्री नारायणा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा चौथा वर्धापन दिन व फिजिओथेरपी या नवीन विभागाचा शुभारंभ सोहळा डॉक्टर दिलीप म्हैसेकर यांच्या हस्ते संपन्न झाला. प्रमुख पाहुणे म्हणून शशिकांत मावरकर, अभिजित राऊत, महेश डोईफोडे व अध्यक्ष म्हणून डॉक्टर सुधीर देशमुख व अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असणारे अ, डोईफोडे साहेब, डॉक्टर देशमुख साहेब, या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक आणि अ, ज्यांनी ही सगळी आपली टीम इथे या ठिकाणी एकत्रित बांधून ठेवली असे डॉक्टर व्यंकटेश काब्दे सर, त्यांचे सगळे नारायण हॉस्पिटलचे टीम मेंबर्स, सर्व उपस्थित नांदेड शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर्स आणि इतर सर्व सन्माननीय अतिथींना मी अभिवादन करतो. अ, नारायण हॉस्पिटल अ, एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आपल्या शहरामध्ये कार्यरत आहे आणि आज आपण चार वर्ष पूर्ण करून पाचव्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आपलं शहर खरं बघितलं तर आपलं लोकेशन असं आहे की कुठल्याही इतर मेट्रो किंवा मोठ्या शहरापासून साधारण दोनशे ते अडीचशे किलोमीटरचा ॲव्हरेज डिस्टन्स आपला आहे आणि त्याचबरोबर जो एक पेशंटचा ट्रेन आहे, जो ट्रॅक्शन आहे, त्यामुळे नांदेडला एक युनिक लोकेशनल सिग्निफिकन्स आहे मेडिकल हब म्हणून. आणि गेल्या काही वर्षांमध्ये आपण त्या दृष्टीने वाटचाल सुद्धा केलेली आहे. आणि हे असं सगळं असताना फक्त पेशंट्स येणं आणि त्यांना वैद्यकीय सेवा देणं एवढ्या पुरतं मर्यादित न राहता त्यांना अशीच सेवा देणं की जेणेकरून इथून पुढे फर्दर मुंबई किंवा हैदराबादला रेफरल करण्याची गरज पडू नये, हे खरं तर उद्दिष्ट आहे जे आपलं हे हॉस्पिटल साध्य करत आहे. आणि अर्थात नांदेडला मेडिकल हब बनवण्यासाठी अ, नारायण हॉस्पिटल असेल किंवा सोबत आपण सगळ्या ठिकाणी शहरभरातले डॉक्टर्स आहात, आपल्या सगळ्यांचे हॉस्पिटल्स आहेत, मेडिकल कॉलेज आहे, या सगळ्यांचा फार मोठा हातभार आहे. आणि इथून पुढे पुढचे पंचवीस वर्ष जेव्हा आपण नांदेडच्या विकासाचा आराखडा आखू तेव्हा एज्युकेशनल हब आणि मेडिकल हब या दोन गोष्टींवर आपल्याला खूप मोठा भर देणं आवश्यक आहे. अ, त्याचबरोबर आज फिजिओथेरपी युनिटचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे. फिजिओथेरपीची आता अ, जसं एकीकडे इन्स्ट्रुमेंटेशनचं प्रगती फार रॅपिडली होत आहे, दुसरीकडे गरज सुद्धा वाढत आहे. म्हणजे पहिले अ, जुने लोक सांगतात की लहान मुलं असे पक्के होते की झाडावर पडला तरी काही व्हायचं नाही आणि घरी जाऊन घरच्यांनाही कळायचं नाही. आजकालची नवीन जनरेशन अनफॉर्च्युनेटली तेवढी स्टडी राहिली नाही, नाजूकपणा वाढत चाललेला आहे. ॲडल्ट पॉप्युलेशनला सुद्धा हेच लागू होतं की आजकाल आपलं थोडंसं काही झालं की लगेच फ्रॅक्चर्स आणि अशा गोष्टी होतात आणि मग सगळ्या अ, आपल्या शरीरावरती त्याचे परिणाम होतात. जेरियाट्रिक्समध्ये हा विशेष प्रॉब्लेम राहतो. अनेक उदाहरणं आपण बघतो की आजोबा आजी चालत फिरत होते तोपर्यंत एकदम ॲक्टिव्ह होते आणि अचानक त्यांचं चालणं फिरणं बंद झालं आणि एकदम त्यांची तब्येत डिटोरिएट झाली.
म्हणजे चौथ्या वर्धापन दिनाचा हा जो दिवस आहे माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा आहे. किंवा मी जेव्हा सुमारे सत्तेचाळीस वर्षापूर्वी अमेरिकेतून या ठिकाणी आलो. त्या ठिकाणी या ठिकाणच्या वैद्यकीय सेवा होत्या, पण त्या अगदी प्राथमिक स्वरूपाच्या होत्या. तर या ठिकाणी अनेक नवीन इन्स्ट्रुमेंट्स मी इथं आणून त्याचा वापर करू शकलो. त्यातूनच पुढे आस्था हॉस्पिटल आज नारायण सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालेलं आहे. आणि या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे सुपर स्पेशालिस्ट सर्जरीच्या सोयी, हृदयाची सर्जरी, अँजिओप्लास्टी, अँजिओग्राफी आणि न्यूरोलॉजी सर्व याच्या प्रकारच्या सोया या ठिकाणी सुविधा या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत. एकाच ठिकाणी या सुविधा नांदेडकरांना आणि मराठवाड्याला जनतेला मिळत आहेत आणि ह्या आणखी वरचेवर वर्धिष्णू होत आहेत. सी टी स्कॅन आहे, सर्व प्रकारच्या सुविधा मिळत आहेत. ही नांदेडकर आणि मराठवाड्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आणि आज या ठिकाणी शुभ नारायण या फिजिओथेरपी सेंटरचा जे उद्घाटन कार्यक्रम जो आहे, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय संशोधन आणि शिक्षण खात्याचे डायरेक्टर आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले आपल्या विभागाचे परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक कलेक्टर साहेब राऊत साहेब आणि नंतर महापालिकेचे आयुक्त श्री डॉक्टर डोईफोडे साहेब, ही सर्व मान्यवर मंडळी यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम झाला. आणि मी आपल्याला सांगतो की हे जे फिजिओथेरपी सेंटर आहे हे मराठवाड्यातील एकमेव उत्कृष्ट सर्व प्रकारच्या अत्याधुनिक सोयीनी यंत्रांनी उपलब्ध असलेले आहे. माझा म्हणजे मला हे करायचं नाही, पण मला माझी खात्री आहे की यातली यंत्र जी जपान, जर्मनी, अमेरिकेतून या ठिकाणी आलेली आहेत, ही सर्वोत्कृष्ट, अतिशय कुणालाही माहीत नाही अशा प्रकारची उपकरणं जी चालवण्याचं कौशल्य डॉक्टर शिवा शिव शुभांगी पाटील यांनी मॅडममध्ये आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे केंद्र आता कार्यरत झालेलं आहे. आणि त्याचा सर्व प्रकारच्या रुग्णांना, मग ते ऑपरेशन झालेले असोत किंवा ते हाडाचे विकार असोत किंवा पॅरालिसिस असो, या कुठल्याही प्रकारच्या रोगावर त्याचा फारच अतिशय उपयुक्त अशा प्रकारचा सुलभतेनं उपचार या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळं ही एक मराठवाडा आणि नांदेडकरांसाठी एक पर्वणी या ठिकाणी निर्माण झालेली आहे, याचा मला खूप आनंद वाटतो.
मी डॉक्टर शुभांगी पाटील, अ, नांदेड फिजिओथेरपिस्ट आहे. अ, ना- आज नांदेडला शुभनारायणा या फिजिओथेरपी अ, डिपार्टमेंटचा उद्घाटन सोहळा होता. त्याबरोबरच नांदेडच्या नारायणा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा चौथा वर्धापन दिनही होता. आज नांदेडला शुभ फिजिओथेरपी शुभ नारायणा फिजिओथेरपी सेंटर या रूपाने एक अत्याधुनिक अ, तंत्रज्ञानाने विकसित असलेलं फिजिओथेरपी युनिट आपण सुरू केलेलं आहे. या ठिकाणी neurology, orthopaedics, paediatric, gynaecology, women's health, त्याबरोबर जिरॅट्रिक ह्या सर्व अ, विभागामध्ये उपलब्ध असलेल्या फिजिओथेरपी ही इथे उपलब्ध होणार आहे आणि इथे सर्व साहित्य यासाठी उपलब्ध केलेलं आहे. सात हजार स्क्वेअर फीट अशा ह्या मोठ्या विभागा सात हजार स्क्वेअर फीट या विभागामध्ये हे विस्तारलेलं हे आधुनिक उप म्हणजे रिहॅबिलिटेशन सेंटर हे मराठवाड्यातले हे एकमेव सेंटर आहे. आणि इतक्या आधुनिक मशिनी ज्या जर्मनी, अमेरिकन आणि इंडियन पण या अशा आणलेल्या आहेत इथे, याचा उपयोग करून नक्की जर पेशंट लवकरात लवकर बरा होऊन आपल्या पूर्ववत आयुष्यामध्ये जाऊ शकतो, एवढं मी आश्वासन देते. आणि या फिजिओथेरपी रिहॅबिलिटेशन सेंटरचा सर्वांनी उपयोग घ्यावा, इथे यावं, आपली चिकित्सा करून घ्यावं, एवढी विनंती करते.